उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी Rajendra Hagwane यांची सून Vaishnavi Hagwane हिने आत्महत्या केल्याचं प्रकरण काही दिवसांपूर्वीच समोर आलं. यात असं कळलं की सासरची मंडळी हुंड्यासाठी आणि इतर कारणांमुळे तिला मारहाण करत होते, तिचा मानसिक छळ करत होते. या प्रकरणात वैष्णवीचा पती शशांक, सासू लता आणि नणंद करिश्मा या तिघांना अटक तर झालीच, पण तिचे सासरे Rajendra Hagwane आणि दीर सुशील हगवणे हे दोघेही अजून फरार आहेत. तिने आत्महत्या केल्यावर तिला हॉस्पिटलला नेलं खरं, पण त्याआधीच तिने जीव सोडला होता. पोस्टमॉर्टम रिपोर्ट जेव्हा बाहेर आला तेव्हा धक्कादायक गोष्ट समोर आली. तिच्या शरीरावर बऱ्याच जखमा आढळल्या, ज्यावरून शक्यता बांधली गेली की तिने आत्महत्या केली नाही तर तिचा खून झाला असावा. पण अजूनही ही गोष्ट स्पष्ट झाली नाही. Rajendra Hagwane राष्ट्रवादी पक्षाचे आणि पुण्यातील मुळशी तालुकाध्यक्ष, त्यामुळे या प्रकरणाने राजकीय आणि सामाजिक वर्तुळात मोठी खळबळ उडाली. सध्या तपासात बऱ्याच गोष्टीचा उलगडा होतोय, त्यात तिचे मैत्रिणीसोबतचे कॉल सुद्धा समोर आलेत. आज आपण तिच्या लग्नापासून अगदी आतापर्यंत काय काय घडलं, तिचे मैत्रिणीसोबतचे कॉल, पक्षाचं या प्रकरणावर मत, हे सगळं जाणून घेणार आहोत. पण त्याआधी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये वैष्णवी कसपटे आणि Shashank Hagwane यांचं लग्न झालं. त्यांनी लव्ह मॅरेज केलं होतं. वैष्णवी आणि शशांक यांची भेट झाली एका लग्नात आणि त्यानंतर इंस्टाग्रामवर त्यांचं बोलणं सुरू झालं. जेव्हा तिने त्यांच्या लग्नाबद्दल बोलणी सुरू केली तेव्हा वैष्णवीचे वडील आनंद कसपटे यांचा या लग्नाला विरोध होता, पण मुलीच्या प्रेमाखातर त्यांनी लग्नाला संमती दिली. लग्नावेळी Rajendra Hagwane यांनी वैष्णवीच्या कुटुंबाकडून एकावन्न तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडी आणि आलिशान समारंभाची मागणी केली. वैष्णवीच्या वडिलांनी ती मागणी मान्य केली आणि सांगितला तेवढा हुंडा दिला. तरीही तिची सासरची मंडळी नाराजच होती. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी किरकोळ कारणावरून सासरच्यांनी भांडण सुरू केलं. इथून जे पहिलं भांडण सुरू झालं ते पुढे बराच काळ सुरू राहिलं. काही महिन्यातच म्हणजे ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये वैष्णवी गरोदर राहिली. ती खूप खुश होती. तिने ही आनंदाची बातमी शशांकला दिली, पण शशांक आनंदी झाला नाही, तर त्याने उलट तिच्यावर संशय घेतला आणि म्हणायला लागला, हे माझं मूल नाही. आणि त्याने तिला मारहाण केली, ज्यात तिची सासरची मंडळी सुद्धा सामील होती. सासू, नणंद, सासरे आणि दीर यांनी मिळून वैष्णवीला वाईट साईड बोलले, तिच्या चारित्र्यावर संशय घेतला आणि तिला शारीरिक आणि मानसिक त्रास द्यायला सुरुवात केली. तिला ते सारखाच त्रास द्यायला लागले होते. त्यांच्या या सततच्या छळाला कंटाळून वैष्णवीने सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसला रॅट पॉयझन खाऊन पहिल्यांदा आत्महत्येचा प्रयत्न केला होता, पण ती त्याच्यातूनही वाचली. या घटनेनंतर ती तिच्या माहेरी गेली आणि तिच्यासोबत जो छळ होतोय त्याबद्दल आई-वडिलांना सांगितलं. त्यांनी लगेचच तिच्या सासऱ्यांच्या विरुद्ध पोलीस कंप्लेंट केली, पण यावर कोणतीच ठोस कारवाई झालीच नाही. आता सासरच्या मंडळींसोबत राहणं शक्य नाही आणि मी घटस्फोट घेण्याचा विचार करत आहे, असं तिने तिच्या वडिलांना सांगितलं. त्यातच शशांकने वैष्णवीच्या वडिलांकडे जमीन खरेदीसाठी दोन कोटी रुपयांची मागणी केली होती.
ती मागणी पूर्ण झाली नाही म्हणून तिला अजूनच त्रास द्यायला सुरुवात केली गेली. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये तिची सासू आणि नणंद या दोघींनी छोट्या कारणावरून वाद सुरू केला, शिवीगाळ केली, तिच्या तोंडावर ते थुंकले आणि गाडीत बसून तिला वाकडला नेलं आणि वाटेत तिला मारहाण केली. त्यावर वैष्णवीने मी उडी मारेन असं सांगितल्यावर मारहाण थांबली. या घटनेनंतर ती पूर्णपणे खचली. तिच्या माहेरचे सासरच्यांवर आरोप करत म्हणाले, सासरे Rajendra Hagwane यांनीही वैष्णवीला अक्षरशः कपडे फाटेपर्यंत मारहाण केली. मग सोळा मे दोन हजार पंचवीसला दुपारी साडेचारच्या आसपास तिने भुकुममधल्या राहत्या घरात बेडरूमचा दरवाजा लावला. शशांक जेव्हा बेडरूमजवळ आला तेव्हा दार आतून लॉक होतं म्हणून तो दरवाजा ठोकायला लागला. बराच वेळ झाला, वैष्णवी दरवाजा उघडत नव्हती म्हणून त्याने दरवाजा तोडला. त्याने बेडरूममध्ये पाहिलं तर तिने गळफास लावून स्वतःचं आयुष्य संपवलं होतं. लगेचच तिला पिंपळे सौदागरमधल्या प्रायव्हेट हॉस्पिटलला नेलं, पण त्याआधीच तिने जीव सोडला होता. ससून हॉस्पिटलमधून जेव्हा तिचा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला त्यात असं कळलं की तिच्या अंगावर बऱ्याच जखमा आढळल्या. त्यामुळे ही हत्या आहे का असे प्रश्न उभे राहिले, पण या बाबतीत अजूनही स्पष्ट पुरावे मिळाले नाहीत. तिच्या मृत्यूनंतर तपासात तिचे मैत्रिणीसोबतचे कॉल बाहेर आले. त्यात ती म्हणते,
दाजी बघत होते मला मारताना आणि त्यानंतर त्यांनी पण माझ्यावर हात उचलला आणि हे त्यांनाही खरं वाटलेलं आहे. त्यामुळे मी ठरवलं आहे की मी डिवोर्स देणार आहे त्या माणसाला. आणि मी सांगितले पप्पांना पण, पप्पा म्हणले आपण करू ह्याच्यावर विचार म्हणून आपण ते आल्यावर. पण ज्याच्यामुळे मी त्या घरात गेले ना, लय चुकले माझं. मी सगळ्यांना विरोध करून लग्न केलं ना, तिथं चूक झाली माझी.
वैष्णवीच्या वडिलांनी सतरा मेला बावधन पोलीस ठाण्यात तिच्या सासरच्यांच्या विरुद्ध कंप्लेंट केली. त्यानुसार शशांक, लता आणि करिश्मा या तिघांना अटक झाली, पण तिचे सासरे राजेंद्र आणि दीर सुशील दोघेही फरार आहेत. त्यांचा शोध अजूनही सुरूच आहे. या प्रकरणानंतर Rajendra Hagwane यांना पक्षातून बडतर्फ केलं. त्यावर पक्षाचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी सांगितलं की अजित पवारांनी पुणे सीपींना दोषींवर कठोर कारवाईचे आदेश दिले आहेत. तपासात अजूनही तिची हत्या की आत्महत्या हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही, पण पोस्टमॉर्टम रिपोर्ट, मैत्रिणीसोबतचे कॉल्स यामुळे या प्रकरणाला काय वळण मिळेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या प्रकरणावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.